उद्योजकतेला भरारी द्या, नोकरी मागणारे नव्हे, नोकरी देणारे व्हा. यशस्वी उद्योजकतेसाठी आजच अमृत योजनेचा लाभ घ्या.
महाराष्ट्रातील अमृत लक्षित गटातील उद्योजकांसाठी संधी.
वैयक्तिक कर्ज व्याज परतावा, व्याजाचा भार कमी करून तुमच्या व्यवसायाला गती देण्यासाठी.
Amrut Kalash M K C L digital आणि तांत्रिक कौशल्यांसाठी.
Amrut Suryamitra प्रशिक्षण, सौर ऊर्जा उद्योगात करिअर संधी.
Amrut Bakery प्रशिक्षण, बेकरी व्यवसायासाठी मार्गदर्शन.
अमृत कृषी उद्योग प्रशिक्षण, कृषी उद्योगासाठी प्रोत्साहन आणि आवश्यक प्रशिक्षण.
आयात निर्यात प्रशिक्षण, जागतिक बाजारपेठेत संधी शोधण्यासाठी.
Amrut I G T R उद्योग प्रशिक्षण आणि कौशल्य विकास.
Amrut Incubation, नवीन स्टार्टअपसाठी मदतीचा हात. उद्योजकतेला भरारी द्या, अमृत योजनांचा लाभ घ्या.
आर्थिक विकासाकरिता स्वयंरोजगारासंदर्भात मार्गदर्शन आणि प्रशिक्षण. आजच W W W dot MahaAmrut dot O R G dot in या अमृतच्या वेबसाईटला भेट द्या.